जय देव जय देव. कर्पूर गौरा घोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामागे लौकिक सापडले, तेव्हा सुरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू दुर्गर दुर्गौरा. जय देव जय देव. जय सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंगल सुखकारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू दुर्गर दुर्गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे नाही, काही जमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजराजा, देशापासून तोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर दरदिंदाला पद संकट देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना ते करुणी हो, मूलमंत्र जप करुणी भोवती रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्रादीचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारगर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, सगळ्यामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो, तुकार गरजती सकळ चामुंडा मिळूनी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फला हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे तुला हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकापासी प्रसन्न केले अंतकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मन मोहिनी हो. भक्तांच्या माऊल्या सुते येती लोटांगणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
पंचमीचे दिवशी व्रते उपांग हरिता हो. अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरी कथा हो. आनंद प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
षष्ठीचे दिवशी अष्टभुज वर्तला हो. येऊन जीवत्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. गाई जुई तुझंती पूजा रे केली बरळी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजतीच काय महिमा वर्णो तिचा हो.
नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुनी हो. षड्रसान्ने नैवेद्यासी अर्पिली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुनी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गलती काय महिमा वर्णू तिचा हो.
दशमीचे दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सियारूढ दारुणी अंबे शस्त्रत्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिका राक्षसा किती मारसी रणी हो. विप्र रामदासा आश्रय दिला तो चरणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गलती काय महिमा वर्णू तिचा हो. हवे नंदन वंदिन चरण पुराण पायन रूप तुझे. त्वमेव लिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या समं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, पार्वती पते हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
बोला अंबे माते की जय, गावदेवी माते की जय.
चला, दर्शन घ्या.
आजच्या प्रसादाचे मानकरी आहेत संदीपजी राऊत, यांच्याकडनं आपल्याला प्रसादासाठी पेढे आलेले आहेत, तरी मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
घ्या दर्शन घ्या.
लगेच.
घ्या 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 हो, दर्शन घ्या. मी घेतो आता मग.
मोकळा आहे. पाया ना पडला मला. पाया कुठं पडला?
अगरबत्ती अशा ठेवल्या. घ्या बाहेर ना लाईव्ह चालू आहे. बोला,
दर्शनाला.
नवरात्रीबद्दल काय काय बोलायचे बोला. नवरात्रीबद्दल बोला, लाईव्ह चालू आहे.
हे आणि मग
बोला, कुठले कुठले कार्यक्रम करायचे आता? वहिनी साहेब बोला,
काय बोलू नवरात्री बद्दल माहिती?
नवरात्रीबद्दल काय काय कार्यक्रम ठेवायचे आहेत आपल्याला?
पिवळा कलर आहे.
उद्या गुरुवार.
मी आजच घालून टाकला पिवळा कलर.
आरतीची लाईव्ह केली, आरतीची. दर्शन घेतात ना काही लोक? लाईव्ह असते. गरबा खेळायचा का थोड्या वेळात? थोडासा गरबा खेळू थोडा.
खेळू ना.
हा
किती वाजले?
हा
10:30.
क्या वहिनी जमल ना गरबा?
म्हणजे वरती बस.
हा वरतीच, खाली नको. वरतीच आपण खेळू थोडा वेळ. थोडा वेळ खेळू ना.
नाही, त्या बाया चालल्या ना, त्यांना प्रसाद दिला. बायाला पण ते खाय.
लई काय ना लगेच खेळू.
एवढं काय कसं
आमच्या गावदेवीचे फोटो, गावदेवी मातेचं दर्शन घेतो ना. गावदेवी माता मंदिर. नाही बस बसते ना मी इथं. थांब, इथं बसते.
खायला.
बोला.
काय बोलू आता? नाही ना, तुम्ही बोला.
बोला आता.
वडापावची माहिती द्या जराशी आम्हाला.
हा.
तुमची शाळेविषयी, त्यांची या बाईची.
तुम्ही शाळेविषयी. हे सरपंच, सरपंच बाई आहे.
सरपंच बाईची, ग्रामपंचायत विषय, शाळेविषयी. सगळ्या कुठल्या तरी पदावर आहेत ना, आम्ही घरी आहे.
ए प्रसाद आण ना इकडं आम्हाला थोडं थोडं दे.
हर्षद दे.
थोडं दे, थोडं घे याच्यातलं.
तिला दे तनुला. तुम्ही घेतला का प्रसाद?
यांचं काय चाललंय? नाही ग. वहिनी बोला, कार्यक्रम काय काय ठेवायचे 2-3 दिवस?
सगळ्या बाया आल्या तर नाही एक फेर मारतो चला
हा, एकदा थोडासा.
मध्ये ठेवा खुर्ची.
मध्ये मध्ये उठवलं पण शिकवलं ना काय नाही, तो बोलतो आम्हाला बसवला वाढवलं ना. माती बसणार डान्स कपाल.